बैलपोळा निमित्ताने प्रसिद्ध वैदर्वीय ज्येष्ठ कवी डॉक्टर विठ्ठल वाघ यांची बैल ही कविता खास एसबीएन मराठीच्या रसिक प्रेक्षकांसाठी पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून विशेषत विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैल पोळ्याचं महत्त्व अजूनही कायम आहे ज्यांच्याकडे बैल नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात पोळा सणाच्या दिवशी बैलाला ओढा किंवा नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालतात शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बैल पोळ्याला विशेष महत्त्व आहे हे बैल वर्षभर शेतात राबतात शेतकऱ्यांना बैलांची साथ असते आणि म्हणूनच बैलाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं बैल हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी शे जोडलेला असतो त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रसिद्ध वैदर्भीय ज्येष्ठ कवी डॉक्टर विठ्ठल वाघ यांनी खास एसवीन मराठीच्या रसिक प्रेक्षकांच्यासाठी कोलाज चित्रे आणि बैल ही कविता पाठवली आहे बैलपोळ्याच्या सर्व कृषीवनांना हार्दिक शुभेच्छा बैलांची एक कविता आहे बैल शेतकऱ्याच्या घरामध्ये जी काही समृद्धी धनधान्य वैभव ते सगळं बैलामुळे येत उगवता सूर्य देते ज पिकांच्या हाती शिवारातल्या वाटा घरास उजळून जाती बैलतिल चैतन्याशिपन जोडते नाते उजेड दाण मदरा करी चुनी उजेड उजेड्या मदरा देभा जा देवघराल समया सौभाग्यशालिनीति देवघराल समया होती, सौभाग्यशालिनीति कीर्तनदीपोत्सवासी अभंग जोति चाठी कीर्तिपोसे अभंग जोति दारिद्रत मे ते तूंडास फासे का दारिद्रत मे तोंडास फासते काळे पेवा कणगा मधुरे वैभव उगडी डोळे पेवा कणगा मधुरे वैभव उगडी डोळे वैलवगता सूर्य दे ते जपिका शिवारात या वाटा घरास उजळून बैल बैलऊगवतासू बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी चिंचोली सोबत अशोक जाधव